नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट की ज्या महिलांनी या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरलेला असेल तर त्या महिलांच्या खात्यात Paise kadhi jama honar, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. आणि गव्हर्नमेंटने तारीख सुद्धा निश्चित केलेली आहे की या तारखेला हे पैसे जमा होणार आहेत. तर ती नेमकी तारीख कोणती आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला त्या तारखेची माहिती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, साधारणतः सव्वीस जूनला गव्हर्नमेंटने लाड माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर काढला. त्यानंतर फॉर्म भरणे सुरू झाले. अनेकांना अनेक अडचणी आल्या. त्यामध्ये जे काही गव्हर्नमेंटने नवीन ॲप सुरू केलेलं होतं हे नारी शक्ती दूत, तर ह्या ॲप वेळोवेळी बंद पडत होतं, एरर येत होती, त्याच्यावर काम होत नव्हतं. त्यानंतर सेतू केंद्रामध्ये फॉर्म भरत असताना प्रचंड गर्दी होती. अनेक जण उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेसियल, तर हे काढत असताना सुद्धा अनेकांना अडचणी येत होत्या. तर या सगळ्या अडचणीवर मात करून ज्या कॅन्डिडेटनी पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरलेले आहे या योजनेसाठीचे, तर त्यांच्या खात्यामध्ये एकोणीस ऑगस्ट, हे लक्षात घ्या, एकोणीस ऑगस्ट म्हणजे एकोणीस ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट ही तारीख निश्चित झालेली आहे. आणि कालच गृहमंत्र्यांनी डिक्लेअर पण केलेलं आहे की एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना एक गिफ्ट म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला संपूर्ण पैसे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि महिलांनी पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच हे महत्त्वाचं अपडेट होतं. जर आपणास इथून पुढे माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी जे येणारे जे काही नवीन अपडेट्स आहेत तर त्याची माहिती पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.